राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज सकाळी विमान अपघातात मृत्यू झाला आहे. जिल्हा परिषद निवडणुकांच्या प्रचारसभेसाठी जाताना BARAMATI विमानतळावर त्यांच्या विमानाला अपघात झाला. यामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला आहे. जिल्हा परिषद निवडणुकांसाठी BARAMATI तालुक्यात आज अजित पवार यांच्या चार प्रचारसभा आयोजित करण्यात आल्या होत्या. यासाठी ते सकाळी मुंबईहून BARAMATIकडे खाजगी विमानाने आले होते. BARAMATI विमानतळावर विमानाचे लँडिंग होत असताना ते धावपट्टीवरून घसरले आणि जवळच्या शेतात कोसळले. यावेळी विमानात अजित पवार यांच्यासह काही प्रवासी आणि क्रू सदस्य होते. या अपघातात अजित पवार यांच्यासह सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती डी जी सी एने दिली आहे. जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये पक्षाच्या चांगल्या कामगिरीसाठी अजित पवार यांनी लक्ष केंद्रित केले होते. मात्र आज त्यांच्या राजकीय कर्मभूमी असलेल्या BARAMATIतच त्यांचा अपघाती मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूमुळे राजकीय पटलावर मोठी शोककळा पसरली आहे. BPN ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.